एक मराठा, एक मराठा.
निळा गावात ग्रामपंचायत कार्यालय निळा या गावामध्ये आम्ही सर्व ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने एक ग्रामसभा घेऊन गावामध्ये सर्व राजकीय नेत्यांना गावबंदी व येणाऱ्या पुढील काळामध्ये जे काही मतदान असतील, जे काही विलक्षण असतील, त्या मतदानावर बहिष्कार करण्याचा आम्ही गावाच्या मताने ठराव घेतलेला आहे.
वतीने व सकल मराठा समाज निळा गावाच्या वतीने आज ठराव घेण्यात आला की आज मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण गेले दहा पंधरा दिवस झालं करत आहेत. त्याला एक पाठिंबा म्हणून आमच्या निळा गावाच्या वतीनं एक पाठिंब्याचं एक या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. आणि दुसरी गोष्ट, आजपासून आमच्या गावामध्ये प्रत्येक आरक्षण जोपर्यंत भेटत नाही, मनोज जरांगे पाटलांनी ज्या मागण्या सरकार शासनापुढं ठेवलेल्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाला पक्षातील नेत्याला गावात प्रवेश नाही आणि तोपर्यंत कुठल्याच मतदान मतदानावर बहिष्कार टाकण्यात आला. सर्वानुमते सगळ्या गावाच्या वतीनं ग्रामसभा घेऊन आम्ही त्या ठिकाणी सर्वानुमते ठराव पास केला. कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलं, लिमगाव पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं आणि तहसील कार्यालयाला इथे एक निवेदन दिलं.
ओके सरपंच.